रात्रभर पडलेल्या मुसळधार पावसामुळे उद्यानाची संरक्षण भिंत कोसळल्याची घटना उल्हासनगरात घडली आहे. या घटनेत चार ते पाच घरांचं नुकसान झालंय. उल्हासनगरच्या कॅम्प एक हर्षवर्धन नगरमधील रमाई उद्यानाची संरक्षक भिंत कोसळली. या भिंतीच्या मलब्याखाली चार घरांचं नुकसान झालंय. या दुर्घटनेत निर्मला शर्मा, सरजित बेंद, मार्कंडेय यादव, राम यादव आणि रामनायक शर्मा यांच्या घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या घटनेची माहिती स्थानिक नागरिकांनी अग्निशामक दलाला देताच अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेऊन भिंत हटवण्याचं काम सुरू केलं. या ठिकाणी दुर्घटना टाळण्यासाठी प्रशासनानं तातडीनं पुन्हा संरक्षक भिंत बांधून देण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.